स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आपल्या माता पित्याने पाहिलेलं स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यात उतरवावं, या यवनांच्या टापा कुठेतरी थांबल्या जाव्यात, या मराठ्यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून सतत प्रयत्न करणारे छत्रपती शिवाजी महाराज. दादांनो, एखाद्या वेळेस खूप दामून थकून यावं आणि एखाद्या झाडाखाली जाऊन बसावं. अरे झाडाखाली बसल्यावर विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा तर दगडाखालूनच साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता एका विहिरीत पडावं. अरे विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी वर यावं. अरे वर आलं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी परत त्याच विहिरीत उडी टाकावी आणि उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीवरचं मोळ उठून जावं आणि मधाचा एक थेंब तोंडात पडावा. याच प्रकारे माझ्या राजानं हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय. खरं तर इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हा खरा इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा एवढा तेजस्वी आणि ओजस्वी नेता याच मातीत घडला. पण मात्र साक्षर मराठ्याचे यापासून बेदखल राहिले की काय अशी एक शंका अलीकडे येऊ लागली होती. पण आज या गदाना नगरीतील शिवजन्मोत्सव सोहळा बघितला आणि आजही माझ्या शिवछत्रपतींचे मावळे या सह्याद्रीच्या मावळ खोऱ्यात अजून तसेच जिवंत आहे याची चाहूल आज झाली. खरं तर या महाराष्ट्र माझ्या राजाने निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य आहे. ज्या मातीमध्ये आपण राहतोय ना ती मातीची नेमकी अशी आहे. ज्या महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलोय ना तो महाराष्ट्रच नेमका असा आहे. अरे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजमय रक्तीला कुमकुम कर्नाकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र आणि स्वाभिमानाने गर्जा महाराष्ट्र माझा म्हणत मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पौतुरातून घेऊन घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र आहे, माझ्या शंभूचा महाराष्ट्र आहे. अरे नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशाच वेळी घुमला एक विजेचा कल्लोळ त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि जे झोपले होते ते खडकन जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. अरे तोच हा आजचा क्षण. आजच्या दिवशी 16व्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला. अरे आज 350 वर्ष उलटून गेले या महाराष्ट्राच्या मातीला, तरी सुद्धा आज कुणाला सांगावं लागत नाही की कोण होते छत्रपती शिवाजी महाराज. अरे आज कुणाला बोलावं लागत नाही की काय केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. अरे दूरवर एखादी किरकोळी ऐकू येते की छत्रपती शिवाजी महाराज की. आणि जय हा शब्द आमच्या ओठातून केव्हा बाहेर पडतो ना हे आमचं आम्हालाच समजत नाही. जणू काय आमच्या धमन्यातून सळसळणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबात राजे शिवाजी अजून जिवंत आहे असं वाटावं एवढी जादू या राजाची आहे. अरे असं कसलं कर्तृत्व, अरे असं कसलं नेतृत्व, कसे असेल ते व्यक्तित्व, कसा होता शिवपूर्व काळ. अरे त्या गुलामगिरीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली आणि तिच्या उदरी शिवराय नावाचे झंझावात जन्माला आले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. अरे हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं, हिंदवी स्वराज्य स्थापन तर करायचं कुणाच्या बळावर, कुणाच्या आधारावर? अरे कोण होतं सोबतीला, कोण होतं पाठीशी? शिवरायांसोबत होती या सह्याद्रीच्या मावळ खोऱ्यातील 18 पगड जातीतील 12 बलुतेदारांची सगळे सवंगडी पोरं. राजाने याच पोरांच्या बळावर प्रपंच उभा केला, प्रपंच उभा केला. एवढे बोलून माझं वक्तव्यास पूर्णविराम देते.
खूप छान. एक रणरागिणीचा आवाज जर रायगडापर्यंत पोहोचत असेल तर तुमच्यासाठी एक शेर, म्हणजेच तुमचा टाळ्यांचा कडकडाट सुद्धा रायगडापर्यंत जायला पाहिजे. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो. आमचा कार्यक्रम हा असाच रंगत राहणार, परंतु त्यांना तुमच्या टाळ्यांचा कडकडाट हवा असतो. पुढचा श्रावणी रेवनाथ चव्हाण.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रावणी रेवनाथ चव्हाण. मी आत्ता चौथी शिकते. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवट या चंदाचा शिनोर प्रकटला, भगवट या चंदाचा शिनोर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, 3.5 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याच नव्हत्याच होत करून मुठभर मावळ्याच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर एक भगवा झेंडा फडकवला. त्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्माला, मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना. त्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांच्या नंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते फक्त शिवाजी महाराज. जय जिजा, जय भवानी, जय शिवाजी.